जालन्यातून एक मोठी बातमी समोर येते. बातमी आपल्या ग्लोबल न्यूजच्या स्क्रीनवर. जालन्याच्या मोतीबाग तलावात बुडून दोन सख्ख्या भावांचा मृत्यू. जुनेद आसिफ सय्यद वय एकोणीस वर्ष आणि अयान आसिफ सय्यद वय पंधरा वर्ष अशी दोघांची नाव. घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त. जालना शहरातील मोतीबाग तलावात बुडून दोन सख्ख्या भावांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. जुनेद आसिफ सय्यद वय एकोणीस वर्ष आणि अयान आसिफ सय्यद वय पंधरा वर्ष, दोन्ही राहणार शेर सवार नगर, जुना जालना या दोघांची नाव आहेत. दोन्ही भावंडे आपल्या मामासह आणि काही नातेवाईकांसोबत मोतीबाग तलाव परिसरामध्ये आली होती. यावेळी दोन्ही भावंडे पाण्यामध्ये उतरली, मात्र पाण्याचा अंदाज नसल्याने दोघीही पाण्यात बुडाले. सुमारे दोन तासाच्या अथक प्रयत्नानंतर दोन्ही मुलांचे मृतदेह तलावातून बाहेर काढण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलीस आणि अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते. यावेळी अग्निशमक दलाच्या जवानांनी सुमारे अडीच तासाच्या अथक प्रयत्नानंतर दोन्ही मुलांचे मृतदेह तलावाबाहेर काढण्यात आले आहे. दरम्यान या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. बासित बेगसह ग्लोबल न्यूज मराठी, जालना.